चहा पिलेला बरा. आणि यावरी माग.
कलर साडेतीनशेची कॉफी साडेचारशे. गाडी तुम्ही इथं बघू शकता. ही गाडी जशी द्यावी पोलीस स्टेशनला नेली सील करून. तर या गाडी ही गाडी ना रात्री जशी आली आणि आपोआप इथंच आहे थांबली.
हे आहे काय पाहिजे बायांना मन? सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार. ये सोन्या माझ्या बाया घायल्या.
अरे आगरी वाघ गाव भिवंडीचा, भक्त एकवीरा माऊलीचा.
तर हॅलो मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे प्रीत पाटील ब्लॉग्समध्ये. आणि आम्ही चाललो आहोत लोणावळ्याला. तर तुम्हाला माहितीच असेल आगरी लो आगरी कोली लोक लोणावळ्याला का जातात, तर सर्वांना माहिती आहे एकवीरा आईच्या दर्शनाला. आणि इथं तुम्ही बघू शकता आम्ही सा सहा सात पोरं आहोत आणि आता उतरलेलो स्टारबक्स प्यायला. तर आता चाललोय, निघतोय आता. इथं बघू शकता ही पोरा गावांची, आम्ही सगळी चाललो.
चहा पिलेला बरा. आणि यावरी माग.
कलर साडेतीनशेची कॉफी साडेचारशे. त्याच्यापेक्षा मग इकडं जाऊन बाहेर जाऊन काय साधा चहा पिला तर दहावाला तो बराबर लागता. तर आता उतरल्यावर सगळे आपल्या इकडच्या टपऱ्या <laughs> नाही, इकडची टपरी आपल्या इकडची टपरी जरा वेगळी असते आणि इकडची टपरी जरा वेगळी आहे. मॉडर्न टपऱ्या असतात ना हे बघ, आपल्या इकडच्या टपऱ्या जरा वेगळ्याच असतात आणि ज्या मॉडर्न टपऱ्या.
नाही नाही काही नाही, मना येत नाही. कॉफी पिली नाही याला चरले.
हे बोलताच नाहीत मला.
नाही तर कानाला बोलते. खपले ना पिल्या पिवाल दिसते बस नाही.
बोल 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 बोल.
बस फक्त वसईच्या नाक्यावर येते, बीजा काही नाही याला.
लोकांना दारू पिऊन जरते, याला कॉफी पिऊन जरले.
नाही, मी दारू नाही पीत, बैठकीला जातो.
जय सद्गुरू.
यो खोटा, यो खोटा सदस्य.
तो वेगळा का यांचा ग मस्जिद मधला ग.
मस्जिद मधला यो.
आई माझी आई माझी एक गोली एक गोली गो, आई माझी एक गोली एक गोली, आई माझी सर्वानू लागली गो, सर्वानू लागली, आई माझी सर्वानू लागली गो, सर्वानू लागली.
पाणी यायला वाटतं.
वाट कोणाची पाहते गो आई माझी वाट कोणा.
बघायला थांबव ह्यो त्यो काय थांबव. हे बाजूचा बी हॉटेल फुकाट बंद, जागा बिगा सगळ्या बाजूच्या फुकाट.
राईस, तुम्ही टार्झन मूवी तर बघलीच असेल आणि आता मी तुम्हाला रिअल टार्झन दाखवतो. तुम्ही इथं बघू शकता ही गाडी. तर या गाडीचा विषय असा आहे का बाजूवाल्यांनी जे पण आहेत तर त्यावेळी या गाडीचं पार्ट होते तर ते सगळे अलग अलग म्हणजे असे ठेवले, तरी पण ही गाडी टार्झन सारखीच म्हणजे अशी आता टार्झन कशी अलग अलग झाली आणि तुटली तरी एकत्र होते म्हणजे नॉर्मल बनते, तशीच ही गाडी आहे. तुम्हाला मी आतमधून पण दाखवतो, तुम्ही बघा गाडी. तुम्ही इथं बघू शकता ही गाडी जशी द्यावी पोलीस स्टेशनला नेली सील करून, तर या गाडी ही गाडी ना रात्री जशी आली आणि आपोआप इथंच आहे थांबली.
टार्झन ते
टार्गन टार्झन सारखा सीन आहे हिचा. तर तुम्ही आतमध्ये पण बघू शकता ही गाडी कशी आहे. पोलीस स्टेशनला ठेवली तरी तशीच रात्री येऊन इथंच थांबली यार. तुम्ही बघू शकता भूत बंगला आहे ह्यो. गाडीचा पार्ट ज्यावेळी ज्यावेळी चोरलेल ना, हा त्या लोकांना त्रास झाला, नाहीतर काहीतरी त्यावेळी त्यांना झालू म्हणजे त्याला काहीतरी झाला आणि ते मरून गेले. तर या गाडीचे जे पण पार्ट अलग अलग झालते ना त्या रिटर्न येऊन जोडले आणि ही गाडी परत इथंच येऊन थांबली. तुम्ही बघू शकता. तर झूम करून पण मी दाखवतो तुम्हाला. तर चला आता पुढे निघूया.
नाही अरे अंगाची जागा आहे का?
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाली नाचल्या, बायानो का ग तुम्ही रुसल्या.
हे आहे काय पाहिजे बायांना मन?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
ये सोनिया माझ्या बाया घायल्या
आई माऊलीचा
गारणा म्हणतान सोनिया.
एकवीरा माऊले. चला आता पोचलो आहोत एकवीरेला.
बाल्या मामा, बाल्या मामा.
पायथ्याशी. चला आता पोचलो आहोत एकवीरेला. तुम्ही समोर बघू शकता खालतीच आहोत आणि उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत वरती डायरेक्ट.
माझी घेऊ.
पाया पा
प्रीत गाणी.
मटन पण इथं तयार आहे. करा किंवा न ते
चिकन म्हणून धाव.
तर तुम्ही बघू शकता मस्त इथं तयार होत आहे.
हे तो होला ग, फ्राय होले का तो?
तर तुम्ही बघू शकता मटन आका शिजले. तर आता चाललोय का आणलं रे कंचा पीठ मक्याचा. तर आता चाललोय मक्याचा पीठ आणायला. म्हणजे एक अंडेला चुकीचा अंडेला येतो काय गेला मागे ठेवले. ह्यो कंचा पीठ सावलाचा सावलाचा पीठ आणलेला चुकीचा आणला आम्ही. आता चाललो मक्याचा पीठ आणायला. आम्ही म्हणजे इथं जवळच आहे, मंदिराच्या जवळच आहे आम्ही. तर पुढे तुम्हाला दाखवतो कसा काय आमची प्रोसेस आहे. पूर्ण रात आम्ही आता मजा करणार आहोत.
स्पेशल तनय पाटील किशन. घे याला, घे घे. अरे तू अरे एक तर काय खावायला ते एरिया.
हे ना डॉली के टपरी बन ना, डॉली के टपरी बन.
डॉली की टपरी, डॉली की टपरी, डॉली की टपरी.
वा वा
बस का आवरा.
सगळी भेटतील, सगळी भेटतील.
The next day.
आणि आता अर्धा रस्ता तर आम्ही आणि आता अर्ध्या रस्त्यात तर पोहोचणार आहोत. म्हणजे अर्ध्या रस्त्यात तर आम्ही गाडी घेऊनच आलो आणि आता अर्ध्या रस्त्यात पोहोचू. चहा पिवायला तुम्ही बघू शकता, चहा पिवायला आल्या आणि आता चहा पिऊन डायरेक्ट वरतीच निघू आम्ही. तर चला आता पोहोचलो आहोत तिथं वरती, तुम्ही बघू शकता. जराच मिनिटांना जास्त टाइम पण नाही लागला आणि लगेच आम्ही पोहोचलो. तर तुम्ही बघू शकता. चला आता पोहोचलो आहोत आणि थोड्या वेळा आतमध्ये पण जाऊ. मला इथे दाखवतो बघा तुम्ही, मंदिर तर खूपच छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि तो व्ह्यू पण खूपच भारी आहे, तुम्ही बघू शकता. वरतून पण पाणी येतो. चला आता आतमध्ये जातो पाया पडायला. चला आता आतमध्ये घुसूया.
तर आता आम्हाला व्हिडिओ काढायला तर परमिशन नाही दिली, म्हणून आम्हाला व्हिडिओ पण काढायला भेटली नाही. म्हणून याच्या आतमध्ये डायरेक्ट चांगली गोष्ट आहे ना. येनु आगाडे वाजी का येनु आग होता का
तिला बघत होता.
हे सगळा किल्ल्यांसारखाच वाटते रे.
याला बघला लगेच तिकडे बघितलं.
कोणीवर किल्ल्यांसारखा हो नीटा
हे नीटला ते बाबा
आर नीटला
या
परलो तर चांगलाच परण हे बाग आवरा घालू हा इतकं आलं का का असाची हा बरोबर बघायला लागेल का जे माहिती करून जे या अशी डोंगा करता म्हणून मी काय नेत नाही ना. हे बाई असत्या परला तर मग वन साइड वनसा खाली जावा सगळी. चला पोचलो नशीब हो आवरे खालती भिजा बा कम्प्लीट टाकला बुडल. परंपरा प्रतिष्ठान अनुशासन. चला
पण आता मी डायरेक्ट कसं मेसेज करू? मी ओटीपी पाठवतो, ओटीपी गेलं ना मी समजते ऑनलाईन तुम्हाला मेसेज करेल.
तर आता आलो बाहेर आणि बाहेर आल्यावर तर आता ऊन आले. तुम्ही तर बघू शकता वरतून पण मस्त पाणी येतो. ऊन आला तर अजून भारी दिसतो. आणि आता पाऊस आले म्हणजे वरतून पाणी येतो, तर आता तर अजूनच भारी दिसतो. बघू शकता आता खूपच मस्त इथं व्ह्यू येतो. हे बोलतानाच ना खरा स्वर्ग योच आहे खरा स्वर्ग. बघू शकता किती भारी व्ह्यू येतो इथं मस्त. तर निघतो आता खाली आणि खाली जाऊनच आता ब्लॉग मधीनच मधीच काही असला तर ब्लॉग चालू करतो आणि मग आता डायरेक्ट खाली जाऊनच ब्लॉग चालू करतो. तर चला आता तर तिथून डायरेक्ट निघलो दर्शन घेऊन आणि इथं आल्यावर आता कारवी बघायला तुम्ही इथं बघू शकता जागे जागेवर कारवी आहे. आणि आता इथून निघतो आणि मग डायरेक्ट आता भेटतो तुम्हाला टायगर पॉईंटवर. तर टायगर पॉईंटवर आता जाऊन आपण डायरेक्ट बोलू. तर तुम्हाला आता दाखवतो टायगर पॉईंट. आलतो आता टायगर पॉईंटला आणि इथं व्ह्यू बघू शकता तुम्ही, इथं मस्त आहे. पण इथं आम्ही जास्त वेळ नाही थांबलो, आता निघतो डायरेक्ट पुढं. बघू आता कुठे जातो. तर कालच्या की परत एकदा स्टारबक्स घेतलेली मागच्या वेळेस आम्ही तिथं समोरच्या ह्याच्यात गेलतो, आता आम्ही इथं आलेलो. तर पिऊन बिऊन सगळा झाला आणि आता निघतो डायरेक्ट घरी जायला. तर चला, घरी गेल्यावरच ब्लॉग डायरेक्ट एंड करतो. तर चला, आताच घरी आलो आणि घरी आल्यावर डायरेक्ट कपडे चेंज केले. तर चला, ब्लॉग एंड करतो आताच. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझे असेच नवे व्हिडिओ बघायचे असतील तर बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर भेटूया अशाच नवे व्हिडिओ. तर चला, बाय बाय.